अवघ्या 50 रुपयांच्या मोबाईल स्क्रीन गार्ड खरेदीच्या वादातून एका तरुणाचा सांगलीमध्ये निर्घृण खून करण्यात आलाय. विपुल अमृतपुरी गोस्वामी असं खून झालेल्या मोबाईल दुकानदाराचं नाव आहे. धक्कादायक म्हणजे भरवस्तीतल्या सांगली शहरातील मध्यवर्ती बस स्थानक भागातील मोबाईल शॉपीत ही घटना घडली. मोबाईलचा स्क्रीन गार्ड खरेदी करण्यासाठी काही तरुण दुकानात आले होते. विपुलनं मोबाईल स्क्रीन गार्डची किंमत त्यांना 100 रुपये सांगितली. त्यावरून ग्राहक तरुणांनी त्याच्याशी वाद घातला. नंतर 3 ते 4 तरुणांनी विपुलवर धारदार शस्त्राने 20 ते 25 वार केले. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी शहर पोलिसांनी तिघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय.
सांगली शहरच्या ST स्टँडच्या जवळ भैरवनाथ मोबाईल दुकानमध्ये एक मर्डरचं प्रकरण झालेले आहे. त्याच्यामध्ये विपुल पुरी म्हणून जखमी आहे. त्यांच्या मोबाईलचं दुकान आहे. 4 आरोपी आले होते एक टेम्पर ग्लास आणण्यासाठी. त्याच्यामध्ये त्यांचे वाद झाला आणि आरोपीने जखमीला मारले आणि त्यांचं माहिती झालेले आहे. आतापर्यंत आम्ही गोपनीय माहिती घेऊन 3 आरोपींच्या ताब्यात घेतली.